वर्ग बारावा विषय राज्यशास्त्र प्रकरण दुसरे एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि जागतिकीकरण. स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक, माहितीच्या युगातील तंत्रज्ञान हे साधारणतः डॅश स्वरूपाचे असते. पर्याय आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, स्थानिक, प्रादेशिक. तर याचं उत्तर आहे माहितीच्या युगातील तंत्रज्ञान हे साधारणतः आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे असते. दोन, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गॅटच्या जागी डॅश स्थापना करण्यात आली. पर्याय युरोपियन युनियनची, जागतिक व्यापार संघटनेची, संयुक्त राष्ट्रांची, जागतिक बँकेची. तर याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गॅटच्या जागी जागतिक व्यापार संघटनेची स्थापना करण्यात आली. ब गटात न बसणारा शब्द ओळखा. मोबाईल, सॅटेलाईट, इंटरनेट, ग्रामोफोन. तर याचं उत्तर आहे ग्रामोफोन. क दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. एक, आंतरराष्ट्रीय व्यापारासंबंधी एकमेव आंतरराष्ट्रीय संघटना. तर याचं उत्तर आहे W T O, World Trade Organization, जागतिक व्यापारी संघटना. दोन, अनेक देशांत कार्यरत असलेली कंपनी. उत्तर बहुराष्ट्रीय कंपनी. ड खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. एक एक सेवाक्षेत्र बँक, दोन बौद्धिक संपदा ट्रेडमार्क, तीन नाशवंत वस्तू कोळसा. तर यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन नाशवंत वस्तू कोळसा. तर या जागी दुरुस्त करून जोडी लिहिता येईल आपल्याला नाशवंत वस्तू फळे, फुले, बियाणे. दोन एक चीन साम्यवादी बाजारपेठीय अर्थव्यवस्था, दोन भारत भांडवलशाही बाजारपेठीय अर्थव्यवस्था, तीन पाश्चिमात्य युरोपीय देश कल्याणकारी बाजारपेठीय अर्थव्यवस्था.
तर यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक दोन, भारत भांडवलशाही बाजारपेठीय अर्थव्यवस्था. तर या जागी योग्य जोडी होईल भारत आर्थिक उदारीकरण.
प्रश्न क्रमांक दोन, खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. एक, जागतिकीकरणाने बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना जाणली. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण आज जागतिकीकरणाच्या युगात एकच प्रभावी विचारप्रणाली आणि अर्थव्यवस्था दिसून येते. त्या व्यवस्थेचे वर्णन बाजारपेठीय अर्थव्यवस्था असे केले जाते. दोन, जागतिकीकरणात बिगर सहकारी संस्थांचे महत्त्व कमी झाले आहे. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण नागरी समाजाला मिळालेल्या वाढत्या महत्त्वामुळे बिगर राजकीय घटक पुढे आले. म्हणून स्वयंसेवी संघटना आणि गैरसरकारी संस्थांना महत्त्व प्राप्त झाले आहे. त्या संस्था मानवी समस्यांच्या प्रश्नांवर भर देतात. आज आंतरराष्ट्रीय संबंध हे केवळ राष्ट्रांच्या संबंधापुरतेच मर्यादित राहिले नाही, तर त्यात बिगर राजकीय घटकांचा देखील समावेश झाला आहे. प्रश्न क्रमांक तीन, सहसंबंध स्पष्ट करा. एक, जागतिकीकरण आणि संस्कृती. उत्तर, जागतिक पातळीवर प्रसारमाध्यमात झालेली क्रांती आणि इंटरनेटच्या सेवेची उपलब्धता यामुळे लोकांना जगात काय घडत आहे हे जाणून घेणे शक्य झाले. परदेशातील महाविद्यालयात किंवा विद्यापीठात प्रवेश घेण्यासाठी आता ऑनलाईन प्रवेश घेता येतात. मित्रमैत्रिणीशी आणि कुटुंबियांशी जगाच्या कोणत्याही भागातून व्हॉट्सॲप किंवा मोबाईलद्वारे संवाद साधणे, आर्थिक व्यवहार, व्यापार केला जातो. आयात निर्यात करणे, लोकांचे देशांतर्गत आणि देशाबाहेरचे भ्रमण याचा समाज आणि संस्कृतीवर परिणाम झालेला दिसतो. या वैश्विक कॉस्मोपॉलिटन संस्कृतीचा उदय होताना दिसत आहे. या वैश्विक कॉस्मॉपॉलिटन संस्कृतीवर पाश्चिमात्य विचारांचा बराच प्रभाव आहे. आधुनिकीकरण, पाश्चात्यीकरण, सेक्युलरायझेशन ही मूल्य पारंपरिक मूल्यापेक्षा महत्त्वाची वाटू लागली. उदाहरणार्थ खाण्यापिण्याच्या सवयी, बर्गर, पिझ्झा, वडापाव, फास्ट फूडचे प्रमाण वाढलेले दिसते. नाताळ, दिवाळीसारखे सण, Mother's Day, Father's Day, Friendship Day साजरे केले जातात. अशा प्रकारे जागतिकीकरण आणि संस्कृती यांचा सहसंबंध स्पष्ट केला आहे.
दोन. गॅट आणि जागतिक व्यापार संघटना. उत्तर, एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून आंतरराष्ट्रीय व्यापाराबाबतचे हे गॅट म्हणजेच General Agreement on Tariffs and ट्रेडच्या अंतर्गत आखले जात होते. गॅट ही संघटना नव्हती, तो व्यापारासंबंधीचा राष्ट्रादरम्यान केलेला करार होता. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गॅटच्या जागी जागतिक व्यापार संघटनेची निर्मिती झाली निर्मिती केली गेली. आयातीवरील सीमाशुल्क आणि इतर कर रद्द करून जागतिक पातळीवर व्यापार मुक्त करण्यासाठी राष्ट्रांना प्रोत्साहन देणे हे संघटनेचे कार्य होते. आंतरराष्ट्रीय व्यापार यासंबंधी असलेल्या नियमांच्या पालनाबाबत लक्ष ठेवणारी एक एकमेव संघटना आहे. प्रश्न क्रमांक चार, मत नोंदवा. सहभागी राज्य समाजासाठी हितकारक आहे. तर याचं उत्तर आहे, सहभागयुक्त राज्य समाजासाठी हितकारक आहे या विधानाशी मी सहमत आहे, कारण ही संकल्पना लोकशाहीशी सुसंगत आहे. सहभागाद्वारा नागरिकांच्या राजकीय जाणीवा अधिक प्रगल्भ होतील. राज्यकार्यांवर प्रजेचा, नागरिकांचा अंकुश प्रस्थापित होईल. प्रश्न क्रमांक पाच, पुढील प्रश्नाचे उत्तर लिहा. एक, जागतिकीकरणाच्या सकारात्मक व नकारात्मक बाजू कोणत्या आहेत? त्याचं उत्तर आहे, सकारात्मक बाजू आहे, जागतिकीकरणाकडे व्यापक दृष्टीने बघितले तर त्याचा सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही बाजू दिसून येतात. तरुणांसाठी आपल्या देशात नवीन संधी उपलब्ध होणे ही सकारात्मक बाब आहे. आपल्याला जगात काय चालले आहे आणि त्याचा आपल्यावर काय परिणाम होईल याची अधिक चांगली जाण होत आहे. रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होत आहेत. अधिक निर्मिती केली जात आहे. हा बदल खाजगी क्षेत्रात होत आहे, कारण या क्षेत्राकडे आर्थिक क्षमता आहे. सरकार किती प्रमाणात सेवा उपलब्ध करून देऊ शकते यावर आर्थिक मर्यादा आहे. जागतिकीकरणाच्या नकारात्मक बाजू. जागतिकीकरणाच्या काही नकारात्मक बाजू देखील आहेत. राज्याच्या कल्याणकारी योजना थांबतील ही एक भीती आहे आणि उद्योगधंदे, विशेषतः लहान उद्योग हे जागतिक स्पर्धेमुळे नष्ट होतील ही देखील भीती आहे. शेतीच्या क्षेत्रात लहान आणि किरकोळ शेतकरी मोठ्या कंपन्यांशी स्पर्धा करू शकणार नाही. अशा प्रकारे जागतिकीकरणाच्या सकारात्मक व नकारात्मक बाजू आहेत.